तेरा डिसेंबर. भगवंताची सेवा शुद्ध हेतूने नाम घेतल्यास होऊ शकते. देह म्हटला की हृदय व इतर अवयव हे त्याचे भाग होत. पण समजा देहाचे इतर सर्व अवयव शाबूत आहेत आणि हृदय तेवढे बंद पडले तर सर्व इंद्रिये शाबूत असूनही त्यांचा उपयोग नाही. या उलट हृदय चालू असून इतर अवयव जरी काम करायला समर्थ नसले तरी उपचार करून पुन्हा पूर्ववत व्यवहार चालू होण्याचा संभव असतो. फार काय, पण एखादा अवयव काढून टाकावा लागला तरी हृदय शाबूत असल्यास काम भागते. पण जर का हृदयच बंद पडले तर मात्र सर्व काही संपलेच. नाम हे हृदयासारखे आहे, इतर साधने ही बाकीच्या अवयवांसारखी आहेत. म्हणून नाम नसेल तर इतर साधने फलदायी होऊ शकणार नाही. आता या जन्मात एवढे पुरे हा न्याय फक्त भगवंताच्या स्मरणाला तुम्ही लागू करता, पण पैसे मिळविण्यात किंवा विषय भोगण्यात मात्र तो लागू करीत नाही. याचे कारण भगवंताचे स्मरण केले नाही तरी चालते असे वाटते. वास्तविक प्रपंचात जिला भीती असे म्हणतात ती भगवंताकडे लागली की भक्ती बनते. प्रपंचातील लोभ भगवंताची आवड बनते. अशा रीतीने आपले विकार भगवंताकडे लावता येतात. एक प्रवासी होता. गाडीमध्ये त्याला जागा चांगली मिळाली म्हणून आपल्या स्टेशनावर न उतरता गाडी शेवटी थांबते तेथपर्यंत तो गेला. त्याच गाडीनं तो पुन्हा परत आपल्या गावी आला. त्याचप्रमाणे आपला जन्ममरणाचा प्रवास चालला आहे. तुम्ही त्या प्रवाशाप्रमाणे उगीच परत येऊ नका. प्रवासामध्ये केळी, संत्री वगैरे फळे घ्या, म्हणजे येथे घेरेबिरे बांधा, पण आपले स्टेशन विसरू नका. भगवंत हा आपले स्टेशन आहे. अलीकडे शास्त्री पंडित सुद्धा सर्वजण भगवंताच्या उलट बोलू लागले आहेत. म्हणून आपण आधी आपल्या साधनाचा निश्चितपणा करावा आणि नंतर पोथी पुराणे ऐकावीत. पोथ्या पुराणांच्यामध्ये दोष नाही, पण सांगणारा आपले काहीतरी त्याच्यामध्ये घालून सांगतो आणि ते बाधक ठरते. आपण जसे करतो तसे बोलण्यासाठी आपण आपले बोलणे कमी केले पाहिजे. बोलणे कमी करायला मन गुंतवून ठेवणे जरूर आहे.
पुष्कळ लोक जे पोथी ऐकायला जातात ते लोकांनी बरे म्हणावे यासाठी किंवा करमत नाही म्हणून किंवा इतर उद्योग नाही यासाठी जातात. असे करणे योग्य नाही. भगवंताची सेवा शुद्ध भावनेनेच होऊ शकते. या भावनेचे मूळ प्रत्येकाच्या हृदयात असते. हीच शुद्ध भावना आपल्याला तारते. मंदिर आणि समाधी तारत नाही. देहाच्या सहवासाने जशी देहाशी एकरूपता झाली त्याप्रमाणे भगवंताचा विसर न पडू देता त्याचे स्मरण सारखे ठेवले तर त्याच्याशी एकरूपता का होणार नाही? श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. भगवंताचे स्मरण सांभाळून कोणताही करावा व्यवसाय जपून, ज्याने केले सर्वच रामास अर्पण, तेथे मीपणास नाही ठाव ठिकाण. जय श्रीराम.